दुसरा राऊंड घ्यायचा ना त्यांचा.
सेमी फायनल आलं, दुसरा राऊंड कुठे घेता?
नाही नाही, त्यांचं नाही.
मग थांबा की. अक्षरा माहुलकर, चला चाळीस kilo. Akshara Mahulkar red costume, Anjali Ingade Dahiwadi blue costume. Akshara हातवरती करा बाळा. हा अंजली.
नाही, आता ह्या सिंगलच.
समीक्षा इंगळे दहिवडी रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. अक्षदा जाधव हिवरे ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. चांगला संदेश जात असतो. सगळ्या मंडळींना कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित केलं जातं आणि यातूनच खऱ्या अर्थानं एक जे नातं निर्माण होत असतं आणि हा जीवनातला आनंद, तालुक्याचं संघटन, तालुक्याची एकजूट आणि विविध पक्षाचे मंडळी सगळे, परंतु या निमित्तानं सगळे एकत्र येतात. हा चांगला संदेश समाजापुढे जात असतो. चाळीस किलो चार मिनिटं, दोन दोन मिनिटाचे लावा. दोन दोन मिनिटाचे राऊंड किती? चाळीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्नला किती? हा परत कुस्ती होणार आहे, सांगितलं जाईल. चला समीक्षेकडे, यानंतर अठ्ठेचाळीस तयार राहा. अठ्ठेचाळीस पंचावन्न. ना ना हे बी द्या, हे खाली द्या,
काय देऊ?
हे बी त्यांच्याकडे द्या, त्याच्या खाली ठेव म्हणा. असं घेतोय शरीर. चाळीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्न आहे का नाही? लय कुस्ती आहेत, लय कुस्ती आहेत बाया.
हे तू सोडायचं नाही, ऐक.
दहा वाजले
ते झालं की हे लगेच अठ्ठेचाळ, हे परत काय पंचावन्न, दुसरी फेरी ह्याच्यातच आहे, लगेच परत रिवर्स करणार.
ना ना ह्या फेऱ्या किती घ्यायचे एवढंच सांगा मला. होय, हे या फेऱ्या किती घ्यायच्या तेवढंच सांगा.
बोला. हे बघ सांगतो ना, हे हे दोन्ही राऊंड
या तीन फेऱ्या घ्या.
तिन्ही फेर आहे का? एक पहिली,
ते आलं, ती आलं पहिली, ते आले पहिलं, ही दुसरं सांगा मला.
हा पहिली आली ना, हा दुसरी घ्यायची लगेच,
हे या परत ही ही दुसरी, ती दुसरी आलं लक्षात.
ही दुसरी, ही दुसरी,
तिसरी
तिसरी नाही आता,
ते मी विचारतो, ते मी शरीर घेतो, ते माझ्या लक्षात.
नको तिसरी.
अरे वा, येत ना पहा चाळीस किलोच्या या मुली. वा, माता पित्यांना धन्यवाद दिलेच पाहिजेत आपल्या मुलींना या क्षेत्रात पाठवण्यात, म्हणून धन्य ते माता पिता. आणि चितपटीनं विजय अक्षरा माहुलकर विजयी. समीक्षा इंगळे दहिवडी.